नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. बुद्धिबळाच्या डावामध्ये ज्याप्रमाणे एक प्याद 8व्या स्थानामध्ये जेव्हा पोचतो त्यावेळेला एकदम वजीर, हत्ती, घोडा, उंट यापैकी आपण काहीही घेऊ शकतो. अशा पद्धतीनं एका व्यक्तिमत्वाची परिस्थिती अशी सध्या झालेली आहे आणि पाची बोटं जणू काही तुपामध्ये असल्यासारखी ह्यांची परिस्थिती आहे. एक आपले त्यामध्ये आहेत चंद्राबाबू नायडू. कारण लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर आता त्याच्या निकाल सुद्धा लागला आणि जितक्या बीजेपीला अपेक्षा होत्या त्यांना स्वतःच्या सीटसाठी म्हणजे स्वतःहून बहुमत मिळवण्यासाठी तितका त्यांना आकडा गाठता आला नाही. त्यामुळे NDA घटक पक्षावरती अवलंबून राहावं लागलं. त्यामध्ये आहेत हे महत्वाचे TDPचे अध्यक्ष चंद्राबाबू नायडू आणि एक किंग मेकर यांच्यावरती अवलंबून आहे की आपले पंतप्रधान मोदी मुख्य पंतप्रधान होणार किंवा नाही 2024 पासून. बघूया त्यांची कुंडली काय म्हणते आणि त्यांच्या अशा कुंडलीमध्ये कोणते योग आहेत की अगदी अशी परिस्थिती आणि अगदी चांगले योग जे 2 महिन्यापूर्वी सुद्धा त्यांना स्वप्नामध्ये सुद्धा वाटलं नव्हतं की अशा पद्धतीनं होऊ शकेल आणि आता ही परिस्थिती चांगली झालेली आहे. बघूया त्यांची कुंडली काय म्हणते. त्यापूर्वी तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न वगैरे असतील तरी सुद्धा तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. व्हॉट्सअप वरती करायचा आहे. आपला फोन नंबर आहे 9822119472. या नंबरवर तुम्ही तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ पाठवायचे आहे. हे पाठवल्यानंतर आम्ही तुमच्या कुंडलीतील काही अडचणी असतील तर त्या तुम्हाला सॉल्व्ह करून देतो आणि त्याच्यावरती उपाय सुद्धा तुम्हाला सांगतो, लिहून पाठवून देतो मित्रांनो. त्यामुळे काही प्रश्न असतील तर जरूर पाठवा, आम्ही त्याची उत्तरं तुम्हाला देईन. वळूया आपल्या विषयाकडे. 20/4/1950 साली त्यांचा जन्म झालेला आहे. दिवसभर त्यांची रास आहे वृषभ. ज्योतिषशास्त्र ज्यांनी अभ्यास करत आहेत किंवा थोडंफार शिकत आहेत त्यांना माहिती असेल की वृषभ रास म्हणजे चंद्राची उच्च रास असते आणि चंद्राची रास म्हणजे चंद्र कसा आहे, उत्तम व्यक्तिमत्वाचा आहे. असंच व्यक्तिमत्व या चंद्राबाबू नायडू यांना लाभलेलं आहे. आपण बघू शकतो त्यांची उंची, त्यांचं बोलणं, त्यांची दाढी, त्यांची म्हणजे बरंचसं असं व्यक्तिमत्व आपण बघितल्यानंतर जणू काही आपल्याला अमिताभ बच्चन यांचीच जणू काही आपल्याला प्रतिमा डोळ्यापुढे येते. आणि वृषभ रास बोलणं त्यांच्या भाषेमध्ये म्हणजे आंध्रच्या भाषेमध्ये त्यांचं बोलणं चांगलं आहे, व्यक्तिमत्व उत्तम आहे आणि वृषभ रास त्यामुळे त्यांचे विचार करण्याची शक्ती सुद्धा फक्त त्यावर थोडासा वृषभ रास आणि चंद्राचा संबंध चंचल स्वभावाशी येतो, त्यामुळे थोडं इकडे थोडं तिकडे अशा पद्धतीचा चंचल स्वभाव त्याच्यामध्ये बनतो. म्हणजे वृषभ त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या सॉरी मी स्थान म्हणत नाहीये, मी या ठिकाणी मिथुन राशीमध्ये हर्षल आहे. वायू राशीतला हर्षल आहे, हा सुद्धा लहरी आहे. हर्षल हा अत्यंत लहरी असा ग्रह आहे आणि तो वायू राशीमध्ये मिथुन राशीमध्ये आहे. म्हणजे खोबरं तिकडं चांग भलं असं आपण जे म्हणू शकतो तो या बाबतीमध्ये अगदी परफेक्ट आहे. आणि मिथुन राशीचे बुद्धिवादी ही रास आहे आणि हर्षल हा चाणक्य असा आहे. त्यामुळे पुढची येणारी परिस्थिती अगोदरच ओळखून यांचे निर्णय घेतले जातात आणि ते भरपूर अंशी यशस्वी सुद्धा होतात हे आपल्याला बघायला आलेलं आहे. कारण ज्या ज्या वेळेला आता हा पक्ष संपला असं वाटत असतो त्या त्या वेळेला पुन्हा ते उभारी घेऊन येतात. आणि त्यांनी आंध्र प्रदेशमध्ये हैदराबादचा सुद्धा पूर्वीपासून भरपूर विकास केलेला आहे. आता कुंडली कशी काम करते आणि कुंडलीचं एक तुम्हाला प्रूफ मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे की यांची कुंडली कशी काम करते. तर चौथ्या स्थानामध्ये सिंह राशीचा शनी आहे. आपल्याला माहिती आहे की चौथं स्थान हे मातृस्थान असतं, सुखस्थान असतं. आणखीन एक चौथं स्थान याचं आहे की सिंह राशीचा शनी हे स्थान आपण असं म्हणू शकतो की हे स्थान बिघडलेलं आहे. चंद्रापासून तर चौथं स्थान सांगतोय मी. सिंह ही रवीची रास आहे आणि शनी आणि रवी हे आपल्याला माहिती आहे की एकमेकांचे शत्रू आहेत. आता ज्योतिषशास्त्रानुसार कसं होतं बघूया. त्यांनी 1995 साली NT Ramarao जे त्यांचे सासरे होते त्यांच्या विरोधामध्ये बंड पुकारला आणि बंड पुकारून ते 1995 साली आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री झाले. सासऱ्यांविरुद्ध बंड पुकारलेला आहे मित्रांनो आणि ते मुख्यमंत्री झाले. असा योग या ठिकाणी आपण बघायचा आहे. आपल्याला माहिती आहे सप्तम स्थान हे वैवाहिक जीवनाचं पत्नीचं स्थान आहे. पत्नी आणि वडील हे काय बघितलं जातं, दहाव्या स्थानावरून बघितलं जातं. म्हणजे जर पत्नीचे वडील म्हणजे आपले सासरे होतात तर या ठिकाणी आपण जर बघायला गेलो तर सातव्या स्थानापासून दहावं स्थान हे चौथं स्थान येतं आणि सिंह राशीचा शनी हा चांगला आपण म्हणू शकत नाही आणि त्यामुळे हे सासऱ्याचं स्थान आहे आणि या सासऱ्यांच्या स्थानावर म्हणजे सासऱ्यांविरोधात त्यांना बंड पुकारा लागला आणि यांची गुरुची दृष्टी ह्याच्यावरती असल्यामुळे सासऱ्यांच्या विरोधामध्ये बंड पुकारून ते चांगल्या पद्धतीने त्यावेळेला मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी हैदराबाद सुद्धा मध्ये चांगले सुद्धा डेव्हलपमेंट करून त्यांनी दाखवली. त्यानंतर कन्या राशीचा मंगळ आणि कन्या राशीमध्येच केतू आहे. कन्या राशीचा मंगळ हा तब्येतीच्या दृष्टीने चांगला नसतो मित्रांनो, पोटाचे आजार दाखवतो, त्याबरोबरच ऑपरेशनचे योग दाखवतो, त्यानंतर फसवणूक वगैरे होण्याची शक्यता दाखवतो. जरूर ह्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा पूर्वी फसवणूक वगैरे ह्यांची झाली असणारच आहे, त्याच्यामुळेच काय त्यांचे जेव्हा जीभ पोळलेली असती त्यावेळेला माणूस ताक सुद्धा फुंकून पितो आणि अशीच परिस्थिती आता त्यांच्यावर आलेली आहे. त्यामुळे पूर्ण जे काय भविष्यामध्ये करणार आहे म्हणजे बीजेपी सुद्धा आणि हे TDP हे सुद्धा विचार करून पूर्ण पुढच्या भविष्याचं भविष्य उज्ज्वल कसं असेल या दृष्टीनं विचार करूनच त्यांच्यासमोर हे डील नक्कीच ठेवतील आणि मोदींना मात्र सपोर्ट नक्की करतील ही मात्र या ठिकाणी आपण खात्री देऊ शकतो. कारण या कुंडलीमध्ये कुंभ राशीचा गुरु आणि कुंभ राशीचा शुक्र आहे, हे दोन ग्रह अत्यंत त्यांच्या कुंडलीमध्ये शुभ आहेत. कुंभ राशीचे असल्यामुळे बौद्धिक राशीमध्ये गुरु आहे, त्यामुळे विचार किती काही झालं तरी उड्या मारल्या तरी सुद्धा विचार हे सात्विक दृष्टीनं स्वतःचं हित बघणारे अशा पद्धतीनं या ठिकाणी असणार. आणि त्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे मेष राशीचा रवी आहे. राजकारणामध्ये सगळ्यात महत्वाचा मेष राशीचा रवी आहे, उच्चेचा रवी आहे. त्यामुळे कोणतेही संकट आलं तरी डगमगून जात नाही, भले चार पावलं मागं जातील परंतु ते पुन्हा उभारी घेऊन पुन्हा पुढे येऊ शकतात. आता परिस्थिती अशी झालेली आहे की 2 महिन्यापूर्वी कोणालाही वाटलं नव्हतं की ह्यांना इतकं डिमांड येईल. आता काय झालं, पूर्वी गुरु मेष राशीमध्ये होता आणि आता एक महिनाभरामध्ये हा गुरु वृषभ राशीमध्ये आलेला आहे. म्हणजे वृषभ राशीला पहिल्या स्थानामध्ये गुरु आलेला आहे आणि असा हा गुरु एकदम महिनाभरात 15 दिवसामध्ये असे एकदम चांगली घटना त्यांच्या आयुष्यामध्ये घडवतो. गुरु त्यांच्या कुंडलीमध्ये ऑलरेडी चांगला आहे, त्याच्यामुळे हे एक वर्ष सुद्धा त्यांच्यासाठी अत्यंत फलदायी आहे. ते जे काय विचार करतील ते पूर्ण त्यांचे इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तुम्हाला सुद्धा तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न, काही शंका असतील, तुमच्या आयुष्यामध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करायचा आहे. व्हॉट्सअप नंबरला 9822119472 या नंबरला तुम्ही संपर्क करून केल्यास आम्ही तुम्हाला तुमच्या कुंडलीचे काही अडचणी असतील आणि त्याच्यावरचे उपाय सुद्धा आम्ही तुम्हाला सांगतो आणि तुमचा स्वभाव सुद्धा ह्याच्यामधून सांगितला जाईल. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेअर सुद्धा मित्रांना करा. नमस्कार.